नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी आज प्रत्येक पक्ष हा विभागला गेलेला आहे परंतु महाराष्ट्र निर्माण सेना आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे खेड तालुक्यातील कार्यकर्ते हा ना कुठं गेलेला आहे ना कुणा सोबत आहे मान्य राजसाहेबांच्या साहेबांच्या भूमिकेनुसार प्रत्येक मनसैनिक त्याचप्रमाणे काम करत असतो आणि ह्याही वर्षी देखील ज्याप्रमाणे आमचे तालुकाध्यक्ष संदीप पवार असतील आमचे स्थानिक जिल्हा उपाध्यक्ष तुषार बवले असतील यांचं आणि आमचे नेते वागस्कर साहेबांचं बोलणं झाल्याच्या नंतर ह्या सर्व घडामोडी घडल्या इथून मागं अन्नने आम्हाला प्रत्येक कामामध्ये मदत केलेलीच आहे परंतु मताचं रूपांतर जरी मनसैनिक हा समोर दिसत नसला तरी राजसाहेबांचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे दुसरी गोष्ट आजूबाजूच्या तालुक्यात पाहिलं गेलं तर दिलीप वळसे पाटील असतील बाळासाहेब विखे असतील इकडे अजितदा असतील त्या त्या जनतेने त्यांचा त्यांचा नेता जपलेला आहे त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये मंत्रिपद आणून भरघोस अशा प्रमाणामध्ये निधी मागवून घेतलाय कालच आपण पाहिलं आजीदानी पंचावन्न हजार कोटीचा निधी दिल्याचं कुठेतरी आपण भाषणामध्ये ऐकलं जर आपल्या तालुक्याला तीर्थक्षेत्रामध्ये पुढे न्यायचं असेल तर आपल्या पूर्व भागामध्ये तीर्थक्षेत्र येतं मग आळंदी असेल निमगावचा खंडोबा असेल दावडीचा खंडोबा असेल आपल्या दक्षिण भागामध्ये चाकण एम आय डी सीती आहे सगळ्या फायव्ह स्टार कंपन्या आपल्याकडे तीर्थक्षेत्राला जोड आपल्या उद्योग नगरीची त्याच्यामधून आपण व्यापार करू शकतो आणि आपल्या पश्चिम भागामध्ये सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत त्याच्यामध्ये आपण पर्यटन करू शकतो आणि जर आपल्याला जर ध्येय आणि दूरदृष्टी असणारा जर कोण नेता असेल तर तालुक्याला दिलीप आनंद सारखे नेतृत्व असणं गरजेचं आहे कारण की इथून मागचा विकास आपण पाहिलंय विकास झालाय निधी आणलाय पण निधी उडून आणलाय पण जर अण्णांना मंत्रिपद मिळालं आपल्या तालुक्याला मंत्रिपद मिळालं तर राजगुरुनगर शहरातील स्थानिक नेत्यांपेक्षा अण्णांनी स्वतः आमदार असून घातलेले लक्ष ज्या गावात आहे त्या ठिकाणी स्थानिक नगरसेवकांनी कामं करणं गरजेचं असताना सुद्धा त्यांना जोड म्हणून अण्णांनी स्वतः लक्ष घातलं आनंदी सारखे नगर परिषद असेल चाकण सारखे नगरप्रषा असेल मग कचऱ्याचा प्रश्न असेल जर एक आमदार सरपंचाचं काम सुद्धा आमदार साहेबच करता येते जिल्हा परिषदेचं काम सुद्धा आमदार साहेबच करता येते जर मंत्री झाल्याच्या नंतर आपल्या सदस्याचं सद काम सुद्धा अण्णा करून आणतील ही धमक अण्णांमध्ये आहे आणि एक अण्णा म्हणून एक व्यक्ती म्हणून आम्ही सोबत नाही तरी एक तालुक्याचा विकास एक तरुणांचा रोजगार एक भाविकांसाठी तीर्थक्षेत्र आणि एक पर्यटकांसाठी काहीतरी पर्यटन स्थळं हे अण्णांच्या माध्यमातून व्हावं अशी आमच्या पक्षाची भूमिका असेल अशी अण्णांकडे आमची मागणी असेल त्यामुळे आम्ही अण्णांसोबत आहे तरुणांसाठी जो रोजगार उपलब्ध करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आमच्या तरुणांना एक न्याय देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील यांच्या माध्यमातून खेडा हळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही भविष्यामध्ये त्यांना मंत्रिपदाचं या ठिकाणी संधी मिळणार आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या काला कालानंतर खऱ्या अर्थानं आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील यांना या ठिकाणी मंत्रिपदाची संधी भेटणार आहे आणि त्यामुळं आम्ही सर्वच तरुण सहकारी आणि महाराष्ट्र नवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक निश्चय केला की येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जर आपल्या खेड आळंदी विधानसभेमध्ये निश्चितपणानं एक संधी मिळत असेल तर त्या संधीला निश्चितपणानं आपला सर्वांचा सहभाग असणं या ठिकाणी गरजेचं आहे त्यामुळं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा एक पाठिंबा खऱ्या अर्थानं दिले मोहिते पाटील यांच्या पाठिंबागं उभा केला आणि येणाऱ्या वीस तारखेला माननीय दिलपण्णा मोहिते यांच्या दोन नंबरतील घड्याळ्या चिन्हा समोरील बटन दाबून माझी खेड तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला या ठिकाणी विनंती राहील की येणाऱ्या वीस तारखेला घड्याळ्या चिन्हा समोरील बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्या अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद माहिती आहे या ठिकाणी अण्णा तीन वेळा आमदार झालेत निश्चितप्रमाणे अनुभवाच्या माध्यमातून आणि या ठिकाणी विधानभवनामध्ये काम करण्याचा अण्णांना या ठिकाणी अनुभव आहे त्या अनुभवाच्या जो जोरावरती आणि अण्णांचा असणारा प्रशासनाचा प्रशासनाशी दांडगा अनुभव हा निश्चितप्रमाणे कामं करण्यासाठी हा अनुभव कामी आला असं आपण म्हणू कारण अण्णांना आणि प्रत्यक्ष खेड तालुक्याला जरी या ठिकाणी मंत्रिपदाच्या माध्यमातून या ठिकाणी संधी मिळाली नाही परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील उपमुख्यमंत्री असतील यांनी हा बॅकलॉग मते चार हजार कोटीपेक्षा जास्त निधी हा अण्णांना या ठिकाणी उपलब्ध दे करून दिला निश्चित त्या माध्यमातून तालुक्याचा पूर्ण विकास झाला असं मी म्हणणार नाही परंतु येत्या काळामध्ये अजून अजून विकास करण्यासाठी ही संधी अण्णांना मिळावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी आज अण्णांच्या पाठीमागे उभं राहत आहोत आपण जिल्हाध्यक्ष आहात महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा